नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Gokul I V F centre आणि रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur चे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे हे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब नमस्ते. मंडळी, गेले काही दिवस आपण I V एफबद्दल बघत होतो. त्यानंतर आपण जी गर्भनिरोधकं वेगवेगळ्या पद्धतीची आहेत तर त्याबद्दलही चर्चा केलेली आहे. आणि आता खरं तर डॉक्टर मला असं विचारायचं आहे, म्हणजे या सगळ्याबद्दल एक अशी वेगळी उत्सुकता निर्माण झालेली आहे एकूणच या शरीरशास्त्राबद्दल, की भले आम्ही डॉक्टर जरी होणार नसलो किंवा आता ती काही शक्यता जरी नसली तरीसुद्धा हे शास्त्र खूप मजेशीर आहे आणि नेमकं आपल्या शरीरामध्ये काय आहे, कसं आहे याबद्दलच्या बऱ्याच शंका मनामध्ये आहेत. जसं अगदी सुरुवातीच्या काही एपिसोडमध्ये तुम्ही सांगितलं होतं की लॅप्रोस्कोपी जी आहे तर त्याचा खूप आत्ताच्या काळामध्ये उपयोग झालेला आहे. तर मला आज पहिला प्रश्न हा विचारायचा आहे की लॅप्रोस्कोपीचा जसा प्रेग्नन्सीमध्ये किंवा ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टींमध्ये उपयोग होतो तसा इतर ठिकाणी पण उपयोग होतो का?
ॲक्च्युली लॅप्रोस्कोपी मी जेव्हा आपण हिस्ट्री म्हणजे त्याची बघितली तर त्या इतिहासामध्ये म्हणजे एका स्त्रीरोग तज्ज्ञाने म्हणजे अपेंडिक्सवरती सर्जरी केली कुर्टसेननी एकोणीसशे त्र्याऐंशीला.
बरोबर. हो,
त्याचा आपण सगळा इतिहास सांगितलाच आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी म्हणजे त्यापूर्वी लॅप्रोस्कोपी होत होती, पण ते लॅप्रोस्कोपी कुठं होत होती म्हणजे इन्फर्टिलिटी, वंध्यत्वाची निवारण शस्त्रक्रिया किंवा वंध्यत्वाची म्हणजे निदान करण्याची शस्त्रक्रिया, गर्भनलिका चालू आहेत की नाही किंवा स्त्री बीजांडकोशावरच्या कुठल्या गाठी आहेत, पी सी ओ डी आहे, हे सगळं बघण्यासाठी तेव्हा ते चालू होतं. आणि ही ॲक्च्युली तसं बघायला तर स्त्रीरोग तज्ज्ञाचं जे हे आहे ना, काय म्हणताला, तो जो विभाग आहे हा फक्त त्या म्हणजे बेंबीच्या खाली ते सगळे अवयव आहेत, म्हणजे असं त्याला विस्तार खूप नाही आहे.
बरोबर.
पण सर्जरी हे जे आहे हे अगदी तुम्ही डोक्याच्या केसापर्यंत पायाच्या नखापर्यंत तुम्ही कोणत्याही अवयवावरची सर्जरी करू शकता. ही जनरल सर्जरीचं त्याच्यामध्ये
अंतर्भाव होत असतो. बरोबर.
हां, तर त्यामुळं कसं आहे की जोपर्यंत ती म्हणजे स्त्रीरोग तज्ज्ञांच्या म्हणजे अखत्यारीत होती तोपर्यंत तिचं म्हणजे ते लिमिटेड त्याचा वापर होत होता.
हं.
पण ज्यावेळेस अपेंडिक्स पहिलं केलं गेलं, त्या अपेंडिक्स केल्यानंतर मात्र ते त्याला म्हणजे त्याचं हे सर्जरीच्या फील्डमध्ये त्याचं दालन उघडलं गेलं.
हो.
म्हणजे आज मी तुम्हाला सांगतो की नाही, म्हणजे ॲ ॲक्च्युली गोल्ड स्टँडर्ड जे आहे त्याच्यानंतर जे झालं म्हणजे अपेंडिक्सनंतर पहिली जी सर्जरी झाली ती गॉलब्लॅडरची झाली, म्हणजे पित्ता पित्त पित्ताशयाची झाली.
हं. बरं.
पित्ताशयात जेव्हा खडे होतात त्यावेळेस ती एकोणीसशे सत्त्याऐंशीला झाली, म्हणजे त्र्याऐंशी आणि सत्त्याऐंशी चार वर्षातच लगेच ती झाली.
म्हणजे पुढच्या चार पाच वर्षातच.
आणि त्यानंतर भारतामध्ये एकोणीसशे एकोणनव्वदला आणि एक्क्याण्णवला Kolhapur आत आम्ही आणली. तर हे सगळा ह्या सगळ्या म्हणजे मीडिया जे हे झालं, म्हणजे व्हिडिओ हे झाले, हे सगळं म्हणजे टीचिंग सुरू झालं, त्यामुळं हे म्हणजे फास्ट पुढं आलं. पण तरीसुद्धा लॅप्रोस्कोपीसाठी गोल्ड स्टँडर्ड जे आहे हे गॉल ब्लॅडर आणि त्याच्या पाठोपाठ जे आहे ते आज मी जे काय बोलणार आहे तो हर्निया.
हं.
पण मी तुम्हाला सांगतो, इवन स्तनातली काही गाठी आहेत ना, ह्यासुद्धा आता दुर्बिणीतून, इवन थायरॉईडच्या मागच्या बाजूला पॅराथायरॉईडच्या ग्लँड्स असतात, तर त्या पॅराथायरॉईड ग्लँडसुद्धा म्हणजे या मिनिमल ॲक्सेस सर्जरी किंवा लॅप्रोस्कोपीद्वारे त्याबरोबर त्या स्पेसमध्ये जाऊन अगदी व्यवस्थितपणे ते म्हणजे काढण्याची आता म्हणजे हे झालं.
बर. हो.
आणि मग त्याच्या पुढचं हां ते ते म्हणजे टेक्निक सगळं ते सांगितलं डेव्हलप होत गेलं.
सुविधा तशी उपलब्ध झालेली आहे आता. डेव्हलप होत गेलेलं आहे.
म्हणजे कातडीखालची एखादी गाठसुद्धा तुम्ही त्या पोकळी निर्माण करून त्याच्यामध्ये बरोबर डिसेक्ट करून तेवढाच भाग बाहेर काढणे.
हं, हं.
इवन थोरॅकोस्कोपी आली, म्हणजे चेस्टमधले जे काय अवयव आहेत हे सगळे दुर्बिणीतून, म्हणजे समजा पूर्वी ज्या काही गोष्टी म्हणजे त्यासाठी चेस्ट मोठे ओपन करायला लागायचे, म्हणजे इसोफेगस म्हणजे अन्ननलिका, अन्ननलिकेची सर्जरीसुद्धा म म्हणजे ॲक्च्युली तुम्हाला म्हणजे पटायचं नाही, पण अन्ननलिकेची सर्जरी जी आहे, कॅन्सर अन्ननलिका, हे दुर्बीणशास्त्रामध्ये Kolhapur मध्ये पहिल्यांदा झालेली आहे, म्हणजे ह्या सगळ्या संपूर्ण भागामध्ये.
हं, हं, हं.
आणि सूरज पवार, मी आणि दीपक पाटील यांनी लोटस हॉस्पिटलमध्ये म्हणजे त्या काळामध्ये आम्ही ती सुरुवात केलेली. आणि आत्ता सूरज पवार तर म्हणजे त्याच्यामधलं त्याचं म्हणजे ब Kolhapur टेक्निक म्हणूनच ओळखलं जातं, म्हणजे जे इसोफेगसची सर्जरीवरती.
क्या बात है!
म्हणजे अशा ह्या सगळ्या ज्याला म्हणजे मोठं छेद घ्यावा लागायचा, तर अशा सर्जरी ज्या आहेत ना ह्या म्हणजे डेव्हलप होत गेल्या. आणि त्यातली तुम म्हणजे ह्या ह्या तर विविध प्रकार, इवन स्प्लीन म्हणजे प्लिहा काढण्याची, गर्भाशय काढण्याची तर काय सर्रास सगळेच आता करतात.
हं, हं.
किंवा इवन आतड्यावरचे काही शस्त्रक्रिया ज्या आहेत ना, म्हणजे त्याच्या गाठी किंवा आतड्याच्या काही भाग काढून टाकायचा असेल तरी तीसुद्धा शस्त्रक्रिया लॅप्रोस्कोपीद्वारे व्हायला लागली. त्याचबरोबर स्वादुपिंडाची कॅन्सरची शस्त्रक्रिया जी आहे त्याला विपल्स ऑपरेशन असं म्हणतात, ते सुद्धा दुर्बिणीद्वारे म्हणजे आता करायला लागले.
हं.
ते तर झालंच झालं. त्याच्यानंतर म्हणजे गुदद्वाराचे जर कॅन्सर जर असेल तर त्याचासुद्धा ती शस्त्रक्रियासुद्धा म्हणजे लॅप्रोस्कोपीद्वारे करता आली. म्हणजे तुम्हाला सांगतो की त्याचं जे हे आहे विस्तार जो झाला हा सर्जन लोकांच्या हातात जेव्हा हे म्हणजे काय म्हणतात टेक्निक टेक्नॉलॉजी त्यांच्या हातात जेव्हा गेली तेव्हा त्याचा त्यांनी खूप म्हणजे प्रसार केला.
तो खूपच अ, सगळं हां. हे टेक्निक आलं खरं.
आणि त्या म्हणजे मानवाच्या म्हणजे जीवनामध्ये
ही उत्क्रांती आहे वेगळ्या पद्धतीची.
ते सांगतो ना तुम्हाला की म्हणजे जेव्हा सुश्रुतपासून जेव्हा सर्जरी सुरू झाली तर ती जोपर्यंत लॅप्रोस्कोपिक सर्जरीचा उगम झाला नाही आणि त्या तोपर्यंत म्हणजे ती कन्व्हेन्शनल सर्जरी वर्षानुवर्ष चालली होती.
हो हो.
आणि त्याच्यामध्ये जे आमूलाग्र बदल झाले ते ह्या म्हणजे मिनिमल ॲक्सेस सर्जरी किंवा दुर्बीण शस्त्रक्रियामुळे झाले. आणि त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं काय झालं, अँटीबायोटिकसुद्धा चांगली झाली.
हं, हं.
त्याचबरोबर ॲनास्थेशियामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो, म्हणजे भूलशास्त्रामध्ये सुद्धा आमूलाग्र बदल झाले.
हं.
म्हणजे भूल दिल्यानंतर काही पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे जेव्हा इथरची भूल दिली जायची त्या इथरमधून पेशंट बाहेर यायला जवळजवळ आठ आठ आणि दहा दहा तास लागायचे, म्हणजे पेशंट जागासुद्धा व्हायचा नाही लवकर. तर आता रिजनल ॲनास्थेशिया तेवढाच डेव्हलप झाला, म्हणजे तुम्हाला वेगवेगळे रिजनल ब्लॉक्स सुरू झाले.
हं, हं. हो.
त्यानंतर हे काय म्हणतात त्याला, म्हणजे जनरल ॲनास्थेशियासुद्धा म्हणजे अक्षरशः म्हणजे सोळा सोळा तास सर्जरी जरी झाली तरीसुद्धा त्या ॲनास्थेशिया तुम्हाला, किंवा आता कधी कधी लिव्हर ट्रान्सप्लांट वगैरे करतात, हे त्यांना बारा तास कधी सोळा तास, न्यूरोसर्जरी ही सुद्धा म्हणजे ब ब भरपूर कालावधी, किंवा आता समजा ट्रॉमा आहे, ट्रॉमा इंजुरी ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर वेळ ऑपरेशन करायला लागते.
हो, हो. घेणारी आहे शस्त्रक्रिया. हं, हं.
तर त्यावेळेससुद्धा पूर्वी जो भुलेचा म्हणजे पूर्वी म्हणायचे की भूल जास्तीच गेली त्यामुळे पेशंट जागा झाला नाही, आता आमूलाग्र बदल झालेले आहेत, त्याच्यामध्ये एक रिव्होल्युशन झालेलं आहे.
खरंय.
मग त्या सगळ्या रिव्होल्युशनचा फायदा आमच्या लॅप्रोस्कोपिक सर्जरीला सुद्धा झाला.
बर.
आणि आता मी तुम्हाला सांगतो, गोल्ड स्टँडर्ड जे आहे लॅप्रोस्कोपीला जे मानलं जातं हे पित्ताशयाची सर्जरी आहे. आणि त्याच्या पाठोपाठ आणि खालोखाल जे बोललं जातं ते म्हणजे हर्नियाची सर्जरी आहे.
बर.
आज मी जे काय हर्नियाची, मी गायनेकॉलॉजिस्ट आहे, मी काही सर्जन नाही, पण आजपर्यंत ज्या ज्या सर्जन्सच्या बरोबर मी हे म्हणजे हे शास्त्र मी शिकलो, म्हणजे लॅप्रोस्कोपीचे शास्त्र किंवा हे सर्जिकल ज्या ऑपरेशन्स मी आता तुम्हाला एवढे सगळे ऑपरेशन्स सांगितले, या ऑपरेशन्स त्या सर्व सर्जन्सना हे माझं आजचं जे म्हणजे आपलं जे काही संभाषण आहे हे समर्पित आहे.
हं, हं, हं. हो. एपिसोड आहे हा. क्या बात है.
होय, त्यात म्हणजे ते जर नसते तर मी हे करू शकलो नसतो. म्हणजे विविध वेळी विविध सर्जन्स माझ्याबरोबर काम केले आणि मग त्यांच्याकडून मी खूप शिकू शकलो. त्यांना पण माझ्याबरोबर मी म्हणजे लॅप्रोस्कोपीमध्ये त्यांना शिकवू शकलो. ते त्यांच्या म्हणजे विषयामध्ये पारंगत झाले, मला त्यांनी मदत केली आणि त्यामुळं हा हर्निया, विविध प्रकारच्या हर्नियाचा जो काही म्हणजे मला अभ्यास करता आला हा त्यांच्या त्यांच्यामुळंच झालेला आहे.
त्यांच्या गायडन्समुळं तुम्हाला हे सगळं.
त्या त्यांनी मला म्हणजे म्हणजे क काही तर सर्जन्स असे आहेत ना की त्यांनी म्हणले की तुला जर लॅप्रोस्कोपी हर्निया जर पहिल्यांदा समजून घ्यायचा असेल तर तुला ओपन हर्निया करायला पाहिजे.
हो.
मग त्यांनी मग त्यांच्यासोबत त्यांना समोर उभा राहून त्यांनी मला ओपन हर्निया पहिले करायला लावले.
हं, हं, हं.
आणि त्यानंतर मग म्हणजे त्याचे जे, कारण कसं आहे माहिती आहे का, हर्निया जो आहे हा विविध प्रकारचे हर्निया आहेत. तर विविध प्रकारचे हर्निया जे आहेत हे आपण
तेच मला खरं तर विचारायचं आहे की बेसिकली शंक शब्द तर सगळ्यांना माहिती आहे हार्निया हा शब्द, पण हार्निया म्हणजे नेमकं काय?
आता तुम्हाला सांगतो, साध्या आणि सोप्या भाषेत जर बोलायचं असेल ना, तर पूर्वी आपल्याकडं आता ट्यूबलाय ट्यूबलेस टायर्स आलेत, पण पूर्वीच्या काळामध्ये ट्यूब आणि टायर असं असायचं.
हं. बरोबर.
म्हणजे इवन आपल्या सायकलला सुद्धा की नाही की कधी कधी म्हणजे ते टायरवरचं खराब व्हायचं, त्याला होल पडायचं आणि मग त्यातनं ते ट्यूबची बोंगा यायचा बाहेर.
हो.
तर तो बोंगा आहे ना, that is hernia, त्याला हर्नियाच म्हणतात. It is herniation म्हणजे ते इंग्लिशमध्ये
ओके. म्हणजे एखाद्या बाहेरच्या आवरणातनं आतली फुगलेली ट्यूब जी बाहेर येते तर त्याला हार्निएशन म्हणायचं.
हर्निएशन म्हणतात.
ओके.
तर आता आपल्या पोटामध्ये आपण पोटाच्या पो पोटाचे जे काय हे आहेत म्हणजे अस्तर आहेत, हे मुख्य तीन अस्तर आहेत.
हं.
त्यातले सगळ्यात शेवटी बाहेर जे आपण पाहतो ते चामडं आहे म्हणजे किंवा कातडी आहे.
त्वचा, हं. कातडी, हो.
त्याच्याखाली एक फॅटचा लेअर असतो, ॲडिपोज टिश्यू, आणि त्याच्याखाली जे असतं ते मसल असतात.
बर.
त्या मसलला काही टेंडॉन्स आहेत, काही म्हणजे शीट्स आहेत, म्हणजे फेशे आहेत, आणि त्याच्या त्याच्या आत जे आहे ते म्हणजे एक पापळ पातळ पापुद्रा आहे.
हं.
तो पापुद्रा म्हणजे पेरिटोनियम आहे. तर पातळ पापुद्रा कशासाठी आहे, तर आतली आतडी किंवा बाकीचे जे अवयव आहेत त्याच्यामध्ये म्हणजे चिकटा निर्माण होऊ नये आणि घर्षण होऊ नये, आणि त्याच्यावरती म्हणजे त्याच्यावर एक लेअर असतो, म्हणजे ह्याचा काय म्हणताला म्हणजे त्या लिक्विडचा लेअर असतो की ज्याच्यामुळं आपली आतडीसुद्धा म्हणजे व्यवस्थितपणे जेव्हा एमटी असतात तेव्हा पोट आत गेलेलं असतं, आणि जेव्हा तुम्ही म्हणजे जेवण करता तेव्हा असं पोट जरासं फुगलंच असतं.
ओके. हं. हो. फुगतं, हो.
मग याची जी काही ही आहे की नाही म्हणजे मुवमेंट व्हावी यासाठी त्या आतला तो मुलायम आणि असा पातळ पापुद्रा असतो, लवचिक, आणि तो एकदम स्मूथ असतो तो, म्हणजे स्मूथ म्हणजे गुळगुळीत एकदम, की ज्या जेणेकरून तिथे आतडं किंवा कुठलाही अवयव तिथं जाऊन चिकटू नये
हं, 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 हं. लवचिक थोडासा. हं. गुळगुळीत. हां, म्हणजे ते एकमेकाला चिकटू नये, सरकत राहावं एकमेकांच्या वरून.
यासाठी ते त्याच्यावरती म्हणजे सरकत राहावं यासाठी तो पापुद्रा असतो.
बरोबर. हां.
म्हणजे त्या पापुद्र्याचा आणि कातडीचा म्हणजे तसा बघायला गेलं तर म्हणजे पोटातले अवयव बाहेर येऊ नये म्हणून काहीही उपयोग नसतो, कारण ते स्ट्रेचेबल आहे, म्हणजे ते असं ताणलं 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 जाऊ शकते.
हं.
खरा लेअर आहे तो मधला आहे बरोबर.
बर.
आता मी तुम्हाला चित्र वगैरे सुद्धा दाखवणार आहे ते, तर त्या चित्रामध्ये सुद्धा तुम्ही जर बघितलं तर वरच्या बाजूला कातडी आहे, मध्ये मसल आहे आणि खाली जो आहे तो पापुद्रा आहे.
हं.
तर त्या मधल्या मसल जो आहे त्या मसलमुळं हे आतले अवयव जे आहेत ते पोटातून बाहेर येत नाहीत. आणि ज्या वेळेस ह्या मसलच्या लेअरला विकनेस किंवा होल पडतं किंवा एखादं छिद्र पडतं तेव्हा त्या छिद्रामधून जसं आपलं आतली ट्यूब बाहेर आली तशी ती ट्यूब ती म्हणजे बाहेर यायचा प्रयत्न करते, पण ती पूर्ण बाहेर येऊ शकत नाही कारण वरती कातड आहे.
हं, हं. बरोबर.
म्हणून तो बोंगा जो आहे ना तो आपल्याला त्या कातडीच्या खाली दिसतो आणि त्याला हार्निया असं म्हणतात.
अच्छा. हां, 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 हां.
हार्निया अगदी वेगवेगळ्या शरीरातल्या वेगवेगळ्या भागामध्ये असतो, वेगवेगळ्या प्रकाराचा असतो, जन्मताच तो असतो, नंतर ॲक्वायर्ड असतो. पण मला वाटतं आता आपलं जरा हां ते झालं की आपण बोलूया.
ब्रेकची वेळ झालेली आहे. <laughs> नक्कीच. हर्नियाचे वेगवेगळे प्रकार कोणते आणि कशामुळं हा तयार होतो हे तर डॉक्टरांनी सांगितलेलंच आहे, पण प्रकारांच्या बद्दल जाणून घेऊया या ब्रेकनंतर.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी I V F म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, दोन सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्य मंत्र दर शनिवार सायंकाळी साडेसात वाजता पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. चॅनेल बी प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्यासोबत आहेत गोकुळ I V F centre आणि रंगनाथ हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे. सर, आपण बोलत होतो ते म्हणजे हर्नियाबद्दल. तुम्ही हर्निया कसा तयार होतो किंवा त्याची नेमकी काय कारणं आहेत याबद्दल सांगितलं, पण तो नेमका कुठं कुठं तयार होऊ शकतो?
आता मी तुम्हाला सांगतो की नाही की नाही आता आता छाती आहे की नाही, छातीला म्हणजे फासळ्या आहेत, दोन फासळ्याच्या मध्ये मसल्स आहेत, तिथं हर्नियाचे चान्सेस फार कमी असतात.
म्हणजे तुम्ही पोटाचं सांगितलं, एक जनरल उदाहरण. हो. हं. ओके.
पण आता आपलं पोट म्हणजे उदर पोकळी आणि छाती याच्यामध्ये डायफ्राम असतो, म्हणजे म्हणजे डिवाईड होणारा.
हो. हो.
कारण आपण फक्त म्हणजे श्वास जेव्हा घेतो तेव्हा फक्त त्या म्हणजे प्लुरल कॅव्हिटीमध्येच तो म्हणजे श्वासोश्वास घेत असतो.
हालत असतो, बरोबर.
फक्त पोटाचा भाता तेवढा फक्त वर खाली होतो, कारण तो डायफ्राम खाली होतो आणि वर जातो म्हणून. तर जन्मताच काही वेळेस त्याला हर्निया असतो. तो म्हणजे हे पेरिटोनियल कॅव्हिटी खालची आणि प्लुरल कॅव्हिटी ह्याच्या दोघांच्यामध्ये जो पडदा आहे हा पडदाच नसतो.
बर.
त्यामुळं पोटातील म्हणजे जठर किंवा आतडी ही सर्व प्लुरल कॅव्हिटीमध्ये येऊन बसतात.
ते वर सरकतात.
तर ह्याच्यासाठी आता या सोनोग्राफीमध्ये हा हर्निया जेव्हा बाळ पोटात असतं तेव्हा डायग्नोस होतं आणि त्यावेळेस बाकीच्या सगळ्या तपासण्या केल्यानंतर जर काय बाळ जर व्यवस्थित असेल तर तो हर्निया सहित बाळाला डिलिव्हर करून जन्मल्याबरोबरच काही कालावधीनंतर तो हर्निया रिपेअर करता येतो.
बर.
त्याचं ऑपरेशन हो पहिल्या दुसऱ्या दिवशी का त्याचं ऑपरेशन कर करता येतं.
शस्त्रक्रिया करावी लागते. बर.
आणि ते करण्यापूर्वी पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असते की ते बाळ जे आहे जन्मल्याबरोबर त्याला इंट्युबेशन करायला लागतं.
हं.
कारण एकदा ती हे काय आतडी जी ह्याच्यामध्ये छातीमध्ये आहेत ती जर म्हणजे लंग जर एक्सपांड नाही झालं तिथं आतड्यांमुळे ते एक्सपांड होणार नाही, त्यामुळं बाळाला त्रास होऊ शकतो.
वर. हं.
त्यामुळं हे जेव्हा निदान झालेलं असते तेव्हा त्या बाळाला जन्मल्याबरोबर ट्यूब घातलेली असते, त्याला व्हेंटिलेटर ठेवलेलं असतं आणि व्हेंटिलेटर ठेवून मग त्याचं ऑपरेशन होतं आणि ऑपरेशन झाल्यावर मात्र ते सगळं व्यवस्थित होऊ शकते.
हं.
मध्ये त्याला पडदा तुम्ही म्हणजे मेश घालू शकता, तिथे पडदा घालू शकता, रिपेअर करू शकता, सगळं व्यवस्थित.
हो.
म्हणजे नाही, ते ओपन सर्जरी, ती ओपन सर्जरी ती जन्मताच बाळाला ती लॅप्रोस्कोपी वगैरे काय करता येत नाही.
आणि हे सगळं लॅप्रोस्कोपीनं? ते ओपन सर्जरी असते.
पण दुसरा ॲक्वायर्ड डायफ्रामॅटिक हर्निया असतो, तो मात्र तुम्ही लॅप्रोस्कोपीनं करून तिथे हे काय म्हणतात मेश वगैरे बसवू शकतो.
बर.
तर हा जन्मताच जे हर्निया आहेत हे युजली तीन प्रकारचे.
हं, हं.
एक म्हणजे जांघेतला हर्निया, लहान बाळाला जांघेतला हर्निया असतो, तो युजली पुरुषांमध्ये असतो. दुसरा जो आहे तो बेंबीतला हर्निया असतो, अंबिलिकल हर्निया. डायफ्रामॅटिक हर्निया जो आहे तो इमिजिएटली तुम्हाला ट्रीट करायला लागतो, कारण
बरोबर. आणि त्याचं निदान पण बाळ गर्भामध्ये असतानाच होऊ शकतं.
होऊ शकतं. पण समजा जा जरी झालं नाही तरी समजा जेव्हा जन्मल्याबरोबर जर त्याला श्वास घ्यायला बरोबर येत नाही, ऑक्सिजन मेंटेन करत नाही, तर त्याचा जर काय एक्सरे काढला तर तुम्हाला इमिजिएट ते एक्सरेमध्ये आतडी सगळी म्हणजे छातीच्या उदरपोकळीमध्ये किंवा प्लुरल कॅव्हिटीमध्ये हे दिसतं, मग त्याचं निदान झाल्यावर ऑपरेशन करता येतं.
हं. दिसू शकतं. हं.
आता आपल्याकडं म्हणजे शिशु सर्जन्स म्हणजे पिडियाट्रिक सर्जन्स भरपूर आहेत, त्यामुळे ते त्यात निष्णात आहेत, ते करू शकतात आणि व्यवस्थित होऊ शकते.
हो.
हा इमिजिएट क कराय करण्याचा म्हणजे तो हर्निया आहे.
हो.
दुसरा जो आहे तो लहान मुलाचा जन्मताच कंजेनाटल जांघेतला हर्निया.
हं.
हा पुरुषामध्ये म्हणजे पुरुष बाळा ह्याच्यामध्ये लिंगामध्ये ते जास्त असतं. त्याचं कारण असं आहे की इवन पुरुषांमध्ये जो जांघेतला हर्निया हा कॉमन असण्यामागायचं मागचं कारण एक मुख्य असं आहे की हे आहे वृषण जे आहे म्हणजे टेस्टिस, हे म्हणजे मूल जेव्हा आईच्या पोटात असतं बत्तीस आठवड्यापर्यंत तोपर्यंत ते पोटात असतं, पोटाच्या उदरपोकळीत असतं, पो बाळाच्या पोटामध्ये वृषण असतं.
हं. बर. म्हणजे बाळाच्या पोटात ते असतं. हं.
ॲडल्ट किंवा जन्मलेल्या बाळाचे जे वृषण असतं ते खाली स्क्रोटममध्ये म्हणजे गोटीमध्ये असतं.
बरोबर.
पण बाळ जेव्हा बत्तीस आठवड्यापूर्वी ही जी हे वृषण किंवा गोटी आहे ही पोटात असते त्याच्या, मग ते पोटातून त्या इंग्वायनल कॅनलमधून बरोबर ते खाली स्क्रोटममध्ये उतरतं हे बत्तीसाव्या आठवड्यानंतर.
हं. ओके. हं, हं.
आणि जसं ते खाली सरकत जाईल तसं मागचा तो जो मार्ग आहे तो बंद होत होत जातो.
हं, हं.
पण बंद जरी झाला तरीसुद्धा, किती जरी बंद झाला तरीसुद्धा त्याला इनहेरंट विकनेस ही तिथं राहतेच. तर काही बाळांमध्ये ते बंद होत नाही, त्यामुळं त्याला तो कंजेनाटल जांघेतला इंग्वायनल हर्निया होतो.
ओके. हर्निया होऊ शकतो.
पण त्याला फारसं काय करायला लागत नाही, त्याची शस्त्रक्रिया मात्र करायला लागते. ती साधारण एक पाच सहा महिन्याच्या आत करायला लागते. म्हणजे डायफ्रामॅटिक हर्नियाची कशी जन्मल्याबरोबर करायला लागते तशी ती नाही करायला लागत.
लगेच करावी लागते, ही तशी नाही. हं.
तर तो त्या हर्नियाचे ऑपरेशनसुद्धा करता येतं. ते ओपन सर्जरी करतात, लॅप्रोस्कोपी करत नाहीत, कारण एवढ्या छोट्या बाळाचं लॅप्रोस्कोपी करण्यात काही अर्थच नसतो त्याचा. पण त्याचंसुद्धा म्हणजे लॅप्रोस्कोपी करता येतं. आज जाऊन तिची रिंग जी आहे त्या रिंगला फक्त म्हणजे हे करायला लागतं, सुचर करायला लागतं, रिंग बंद करायला लागते आणि बाहेर यायला लागतं.
हं.
ते सुद्धा पिडियाट्रिक लॅप्रोस्कोपिक सर्जन जे आहेत ते ते करतात. तिसरा जन्मतः जो हर्निया आहे तो म्हणजे बेंबीतला हर्निया आहे. पण नॉर्मली बेंबीतला हर्निया इमिजिएटली ऑपरेशन करायला सांगत नाहीत. सहा महिने, आठ महिने किंवा मू मूल जोपर्यंत चालायला लागत नाही, रांगायला लागत नाही तोपर्यंत त्याची काही काही बाळांमध्ये ते तो जो विकनेस आहे तिथला, मगाशी सांगितलं ना की तिथला जो काय हे मसलचा जो भाग आहे किंवा जो टेंडॉनचा भाग आहे त्याला विकनेस किंवा होल असल्यामुळे तो बोंगा बाहेर आलेला असतो.
हं. बरोबर.
मग तो हर्निया जो आहे
म्हणजे बऱ्याच बाळांच्या मध्ये जी बेंबी अशी बाहेर आल्यासारखी दिसते, तो तो म्हणजे हर्नियाचा प्रकार.
तोच हर्निया असतो. पण बऱ्याच वेळेस तो ॲक्च्युली प्रत्येक बाळाला म्हणजे साधारण तेरा आठवड्यापर्यंत तो बेंबीतला हर्निया असतोच आईच्या पोटात असताना.
हां. अच्छा.
आणि ते नंतर ओम्फॅलोसिल त्याला म्हणतात. तर ओम्फॅलोसिल हळूहळू ते कमी होतं. तेरा आठवड्यानंतर ओम्फॅलोसिल काय दिसत नाही. आणि काही बाळांना म्हणजे सगळ्या सगळ्याच बाळांना असतात असं काही नाही, तर एक एक दोन टक्के बाळांना ते तो बोंगा, तो अंबिलिकल हर्निया तो दिसतो.
हं, हं.
तो सुद्धा ओपन सर्जरी करून म्हणजे ते साधारण एक दो एक वर्ष दोन वर्ष झाल्यानंतर तो रिपेअर करता येतो.
करता येतो.
ते पण ऑपरेशन काय फारसं मोठं नाही आहे.
हं, हं, हं.
आता खरे हर्निया जे आहेत ना, आता याच्या पुढचे हर्निया आहेत ते म्हणजे इंग्वायल हर्निया, म्हणजे पुरुषाचा इंग्वायल हर्निया.
बरं. <chuckles>
मी मगाशी तुम्हाला कारण मीमांसा त्याची सांगितली.
हं. हो.
पुरुषामध्ये उजवीकडील हर्निया हा कॉमन असतो, कारण गर्भावस्थेमध्ये उजवे वृषण पोटातून शेवटी खाली सरकते व तो विकनेस जो आहे मागचा तो तसाच राहतो. म्हणूनच पुरुषामध्ये उजवीकडील जांघेतील हर्निया हा जास्त आढळतो. म्हणजे ती विकनेस असल्यामुळं त्या दोन लेअरच्या मध्ये म्हणजे म मसलच्या लेअरच्या मध्ये तिथून तो तो ती सॅक आहे ती बाहेर येते आणि स्क्रोटममध्ये जाते.
बरोबर. हं, हं.
ते मग जांघेमध्ये असा एक फुगा दिस फुगीरपणा दिसतो.
हा म्हणजे इनडायरेक्ट इंग्वायनल हर्निया असं म्हणायचं. आणि खरं सांगायचं तर की नाही की हे पुढचे जे हर्निया आहेत की ते आपल्या शरीरामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारचे जे म्हणजे टिश्यू आहेत, हे पेशी आहेत, एक म्हणजे कातडीची पेशी आहे, मग त्यानंतर फॅटची पेशी आहे, त्यानंतर मसल्स आहेत, त्यानंतर कनेक्टिव्ह टिश्यू म्हणजे हे सगळे टेंडॉन्स आहेत, फेशिया आहेत, हे म्हणजे हे शीट्स आहेत, हे सगळे कनेक्टिव्ह टिश्यू आहेत.
हो.
तर हा हर्निया जो आहे ना, त्या इनहेरंट त्या माणसाच्या शरीरामध्ये जेव्हा तो कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये दोष असतो त्या लोकांच्यामध्ये हर्निया होण्याची शक्यता दाट असते.
हं. ओके.
म्हणजे थोडक्यात त्याच्यात इतकी त्या शीतमध्ये ताकद नसल्यामुळं तिथं विकनेस निर्माण होतो आणि विकनेस निर्माण झाल्यामुळं ते हे होतं.
आणि तिथून हं.
आणि तो डायरेक्ट इंग्वायनल हर्निया जो आहे ना, तर ते शीत जे आहे खालचं, ते शीत म्हणजे जे कंजॉईंट टेंडॉन जो असतो, कारण आपल्या पोटालासुद्धा एकंदर तीन मसल्स आहेत, एक म्हणजे एक्सटर्नल ऑब्लिक, एक म्हणजे इंटरनल ऑब्लिक आणि तिसरं म्हणजे ट्रान्सव्हर्सॅलिस, आणि त्या तिघांचा मिळून एक शीत तयार होऊन मध्यभागी ते येऊन हे होतं.
बर.
आणि त्याच्या बाजूला असतो तर रेक्टस ॲबडॉमिनस, हे जे सगळे पॅक्स जे दिसतात ना ते रेक्टस मसलचे असतात.
हं, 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 हं.
हा रेक्टस मसलच्या ते मध हां ते एट ए एट काय ते एट पॅक आणि सिक्स पॅक आणि थ्री पॅक, ते ते सगळा तो ॲक्च्युली तो हे असतो, तो तो वेगळा मसल आहे आणि हे बाजूचे आहेत ते वेगळे मसल आहेत.
अच्छा. सिक्स पॅक्स ॲब्स म्हणतात तसं. <chuckles> सिक्स पॅक. अच्छा.
तर त्याच्या शीतमध्ये जिथे डिफेक्ट तयार होतो की नाही, कनेक्टिव्ह टिश्यूचा डिफेक्ट, तिथे तो डायरेक्ट इंग्वायनल हर्निया होतो. म्हणजे तिथं बोंगा येतो, तो तो पण इंग्वायनल हर्नियाच, पण तो वेगळ्या प्रकारचा असतो, कारण त्याची ट्रीटमेंटसुद्धा वेगळी असते.
हं, हं, हं.
म्हणजे जांघेतले दोन प्रकार झाले, एक इनडायरेक्ट इंग्वायनल हर्निया आणि एक डायरेक्ट इंग्वायनल हर्निया.
डायरेक्ट. हो.
सोनोग्राफीमध्ये सुद्धा ते लोक सांगू शकतात, एम आर आयमध्ये सांगू शकतात हा डायरेक्ट आहे का इनडायरेक्ट आहे, कारण तिथे एक रक्तवाहिनी आहे.
बर.
तर रक्तवाहिनीच्या बाजूला असला म्हणजे मिडलाईनच्यापासून रक्तवाहिनी, रक्तवाहिनीच्या बाजूला तर इनडायरेक्ट इंग्वायनल हर्निया, रक्तवाहिनीच्या आतल्या बाजूला म्हणजे म म्हणजे मिडलाईनकडे तर तो डायरेक्ट इंग्वायनल हर्निया.
अच्छा. तर डायरेक्ट झाला.
कारण इनडायरेक्ट इंग्वायनल हर्नियाला तो डिफेक्ट असतो आणि ह्याच्यामध्ये मात्र शीतमध्येच डिफेक्ट असतो.
हं, हं.
तर शीतमधला जो डिफेक्ट आहे याला मात्र ह्या सगळ्या पूर्वी हर्निया जे होते, हे जांघेतले हर्निया, याला ओपन सर्जरी असायची. हे ओपन सर्जरीमध्ये जो डिफेक्ट आहे हा इकडचे तिकडचे सगळीकडचे मसल्स, शीट्स हे एकत्र करून ते सुचर केले जायचे आणि सुचर करून मग तो हर्निया रिपेअर व्हायचा.
हं.
परंतु मगाशी मी तुम्हाला सांगितलं कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये हा इनहेरंट डिफेक्ट असल्यामुळं याच्यामध्ये रिकरन्स जास्ती व्हायचा.
मग ओपन सर्जरीमध्ये म्हणजे जाळी किंवा मेश म्हणजे त्याला रिइन्फोर्समेंट करायची.
हं.
हे आता थोडक्यात तुम्हाला सांगतो, पूर्वी आपले टायरचे होते, त्या टायर्समध्ये फक्त रबराचा टायर असायचा. तर आताच्या टायरमध्ये कसं असतं की त्याच्यामध्ये स्टीलची जाळी असते ते,
स्टीलचे हो, मेश एक असतं.
तसं that is reinforced.
हं.
तसं हर्निया रिपेअर करण्यासाठी मग रिएन्फोर्समेंट आली, ती म्हणजे मेश, म्हणजे ह्याची प्रोलिनची मेश त्याच्यामध्ये घालायला सुरू झाली. आणि हा इंग्वायनल हर्निया जो आहे हा जशी बाहेरून आपण मेश घालू शकतो तशीच काहीशी क्रिया ही आपण दुर्बीण शस्त्रक्रियेद्वारे सुद्धा करू शकतो. पण ती शस्त्रक्रिया जी आहे ना ही फार वेगळ्या प्रकारची आहे. त्याचं कारण असं आहे की आपण जेव्हा पोटातले ऑपरेशन्स करतो त्या तुमची उदर पोकळी असते, त्या आतड्याच्या बाजूला जा स्पेस असते, त्या स्पेसमध्ये तुम्ही कार्बन डायऑक्साईड भरता की जेणेकरून ते प पोट आहे ते तंबूसारखं वर येतं आणि आतल्या अवयवावर तुम्ही ऑपरेशन करू शकताय.
बरोबर.
पण हर्नियाचं तसं नाही. आता हे इंग्वायनल हर्निया जो आहे ना तर हा जो आहे तो ह्या तीन लेअर एकत्र असतात आणि त्याचा मधला लेअर फक्त म्हणजे तिथं होल पडलेलं असतं.
तिथं जाऊन तुम्हाला ते करायचंय.
हां, तर मग तिथे जाऊन ते दुर्बिणीतून कसं जायचं आणि काय जायचं, मला वाटतं आपण नाही आपण आता पुढच्या एपिसोडमध्ये बघूया.
ते सगळं मला असं वाटतंय की हे इतकं डिटेल, हा <laughs> पुढच्या एपिसोडमध्ये हे बघूया, कारण इतकं डिटेल तुम्ही सांगत आहात की यामुळं खरंच एक वेगळ्या पद्धतीचं नॉलेज तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच मिळते. कारण नुसताच शब्द माहीत असणं वेगळं आणि त्या शब्दामागची संपूर्ण प्रक्रिया काय आहे, कशी आहे, आपल्याच शरीरामध्ये हे इतके सगळे बदल घडत असतात, तर याबद्दलचं हे थोडंसं ज्ञान आपल्याला असणं खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं की पुढच्या वेळेला ही शस्त्रक्रिया नेमकी कशी होते, काय होते याबद्दल जाणून घेण्यात माझ्यासारखेच तुम्ही सुद्धा सगळेजण उत्सुक असाल.
पण नाही म्हणजे नाही नाही फार इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला सांगतो काय काय माहिती आहे का, बाकीच्या सर्जरीपेक्षा ही हर्निया सर्जरी आहे ना फार फारच इंटरेस्टिंग आहे.
नक्कीच.
त्यामुळे आपण नक्की त्याच्यावर चर्चा करूया.
तर तर हा इंटरेस्ट तुमचा असाच राहू देत. बघत राहा आरोग्यमंत्र.